चला आता पुढे जाऊया, ऑक्सिडीकरण आणि क्षपण. आता हे खाली दिलेले जे अभिक्रिया आहेत ते नीट बघा. मॅग्नेशियम अधिक ऑक्सिजन मॅग्नेशियम ऑक्साईड, कार्बन अधिक oxygen carbon dioxide, magnesium hydride त्याच्यामधला हायड्रोजन बाहेर गेला, ह्याच्यामधला सुद्धा हायड्रोजन बाहेर गेला. तर तुम्ही जर बघितलं अभिक्रिया 20 आणि 21 त्याच्यामध्ये ऑक्सिजन बाहेर पडलेला आहे, ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन झालेली आहे, संयोग झालेला आहे आणि दुसऱ्यामध्ये हायड्रोजन बाहेर पडलेलं आहे. तर ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रिया कारकाचा ऑक्सिजनची संयोग होतो किंवा हायड्रोजन निघून जातो त्याला आपण काय म्हणायचंय? ऑक्सिडीकरण. ऑक्सिडीकरण अभिक्रिया. हायड्रोजन बाहेर गेला, ऑक्सिजन आत गेला, त्याला म्हणायचे ऑक्सिडीकरण अभिक्रिया. आता याच्यामध्ये जर बघितलं तर ऑक्सिजन आत चाललेले आहे, तर K2Cr2O7 H2SO4 हे ऑक्सिडीकरण करणारे जे आहेत त्यांना ऑक्सिडंट असं म्हणतात. ऑक्सिडक, ऑक्सिडक, ऑक्सिडंट इंग्लिशमध्ये म्हणतात, ऑक्सिडक मराठीमध्ये म्हणतात. इथे अजून काही उदाहरणं दिलेली आहेत. K2Cr2O7 H2SO4 KMnO4 H2SO4 ozone हे सगळे ऑक्सिडक आहेत, म्हणजे दुसऱ्याचं करतात ते ऑक्सिडेशन आणि स्वतःचं त्यांचं क्षपण होतं, दुसऱ्याचं ऑक्सिडेशन करतात. हे खाली उदाहरणं दिली आहेत, ही नावं फक्त लक्षात ठेवा, तेच परीक्षेत विचारतात. त्याच्यानंतर इथे दाखवलेलं उदाहरण, तर KMnO4 घेतला आपण आणि FeSO4 आणि H2SO4 reaction. Reaction खूप मोठी दिसते पण अवघड नाहीये, हळूहळू तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामध्ये काय बदल होतोय ते बघायचं. आता सुरुवातीला काय होतं, FeSO4 होतं आणि इकडे काय तयार झालं, Fe2SO4 thrice, म्हणजे Fe+2 ह्याचं Fe+3 तयार झालं, फेरसचं फेरिक तयार झालं, बाकी काही बदल झालेला नाहीये, ते लक्षात घ्यायचं. <clears throat> तर KMnO4 जो आहे तो ही ऑक्सिडीकरण घडून आणतो आणि म्हणूनच त्याला ऑक्सिडक असं म्हणतात. तर इलेक्ट्रॉन जर आपण काढला तर त्याला आपण काय म्हणतो, ऑक्सिडीकरण म्हणतो, आणि इलेक्ट्रॉन जर घेतला तर त्याला आपण क्षपण असं म्हणतो. तर ज्या अभिक्रियाकारकांमध्ये अभिक्रिया हायड्रोजन प्राप्त करतात त्यांना क्षपण असं म्हणतात. जे ऑक्सिडीकरण आहे ना त्याचं बरोबर उलट क्षपण. ज्याप्रमाणे या अभिक्रियामध्ये अभिक्रियाकारक ऑक्सिजन निघून जातो, उत्पादित तयार होतात, अशा अभिक्रियाकारकांना सुद्धा क्षपण असे म्हणतात. तर ऑक्सिजन निघून जातो, ऑक्सिजन बाहेर काढला की क्षपण, ऑक्सिजन आत गेला की ऑक्सिडीकरण. सोपं आहे बघा. तर इथं उदाहरण दिलेलं आहे. काळ्या कॉपर ऑक्साईड पासून हायड्रोजन वायू प्रवाहित होतो तेव्हा तांबूस रंगाचे तांबे तयार होते. इथे दाखवले उदाहरण, त्याच्यामध्ये हायड्रोजन आत गेलेले आहे. तो कॉपर ऑक्साईड मधला कॉपर बाहेर काढलेला आहे, बघा कॉपर तयार झाला, आणि हायड्रोजन जो आहे तो एकटा होता, त्याच्याबरोबर ऑक्सिजन आलेला आहे. तो कॉपर ऑक्साईडचं काय तयार झालंय, क्षपण कॉपर, आणि हायड्रोजनचं काय झालंय, ऑक्सिडीकरण, म्हणजे दोन्ही झालेले आहे. तर या अभिक्रियेच्या वेळेस दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत आणि ऑक्सिडीकरण आणि क्षपण दोन्ही असलं की त्याला रेडॉक्स म्हणजेच इथे दाखवले बघा रेडॉक्स रिएक्शन तिथे तयार होते. अजून काही उदाहरणं आहेत, परीक्षेत हे विचारलं जातं. तर तुम्ही काय करणार आहे, हे उदाहरण लिहिणार आणि ही माहिती लिहिणार आहे. ही माहिती वाचा, तुम्हाला परीक्षेत लिहिता येईल, महत्वाचा प्रश्न. त्याच्यानंतर इथे सुद्धा खाली दाखवलेलं Feचं काय झालं, FeO झालं, मग Fe2O3 झालं. तर ऑक्सिडीकरण इथे पण होत असतं. पेशींमध्ये श्वसनादरम्यान सुद्धा रेडॉक्स रिएक्शन या घडत असतात, लक्षात ठेवा. आता क्षरण, क्षरण म्हणजेच करोजन. तर इथं एक उदाहरण दिलेलं आहे, याच्यामध्ये 4 टेस्ट ट्यूब तुम्ही घ्यायच्यात. पहिल्यामध्ये काय करायचंय, उकळलेलं पाणी आणि तेलाचा थर, म्हणजे हवा त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येणार नाही, आणि याच्यात लोखंडाचं खिळा टाकलं. ह्याच्यामध्ये मिठाचे द्रावण, तर हे मिठाचं पाणी, हवा त्याच्यात जाऊ शकते. ह्याच्यामध्ये फक्त हवा आणि हे लोखंडाचा खिळा आहे, ह्याच्यामध्ये हवा येऊ द्यायची नाहीये, पण आतमध्ये काय केलंय, निर्जल कॅल्शियम क्लोराईड. तर काय होणार आहे की याच्यामध्ये जर बघितलं तर हे उकळलेलं पाणी, उकळलेल्या पाण्यामध्ये ऑक्सिजन नसतं, ते उडून गेलेले आहे. ठीक आहे, पाणी जेव्हा आपण उकळतो तर त्यात विरघळलेलं ऑक्सिजन निघून जातं. आता वरती तेल टाकलंय म्हणजे आता नवीन ऑक्सिजन येणार नाही, तर इथं ऑक्सिडीकरण होत नाही, इथे काहीच होत नाही, गंजत नाही तो खिळा. इथे नुसतं पाणी, त्याच्यात मीठ आहे, फास्ट होतं एकदम. ह्याच्यामध्ये नुसती हवा आहे, याचं सुद्धा होणार आहे, कारण हवेमध्ये सुद्धा पाणी आहे, छोटे छोटे ड्रॉप्स असतात, इथे होणार आहे. इथे नाही होणार आहे कारण याला बंद करून टाकलंय आपण वरून, आणि आतमध्ये काय टाकलंय, कॅल्शियम क्लोराईड. तो काय करतो, सगळं हवेतलं जो मॉइश्चर आहे ते ओढून घेतो, पाणी सगळं ओढून घेतो, हवेमध्ये सुद्धा पाणी असतं ते ओढून घेतो सगळं, मग इथे होणार नाही. तर 4 परीक्षणाळ्या घ्यायच्यात, उकळलेले पाणी, तेलाचं थर, मिठाचे द्रावण, फक्त हवा आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये कॅल्शियम क्लोराईड. आणि चौथी परीक्षा नळी बंद करून ठेवायची. काही दिवसानंतर आपण बघितलं तर आपल्याला काय आढळतं की कुठे कुठे गंजलेलं आहे, कुठे हवा पाणी या दोन्हीची आवश्यकता आहे, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही रोजच्या जीवनामध्ये रेडॉक्स अभिक्रियाचा परिणाम पाहिला आहे. नवीन 2 चाकी किंवा 4 चाकी वाहन चकचकीत असतात, पण जुन्या झाल्यानंतर त्याच्यावरती हळूहळू काय होतं, तांबूस रंग चढायला चालतो, त्यालाच गंज असं आपण म्हणतो. तर त्याचं सूत्र दिलेलं आहे Fe2O3 H2O, हे लक्षात ठेवा, Fe2O3 H2O हे सूत्र लक्षात ठेवा. ठीक आहे, हे बघा हे सूत्र दिसलं. तर Fe2 होतो आणि 2 इलेक्ट्रॉन देऊन टाकतो, ऑक्सिजन ते 4 इलेक्ट्रॉन घेतो आणि मग H2O तयार होतो. धनाग्र आणि ऋणाग्र असे 2 भाग तयार होतात आणि ही रिॲक्शन होते, ही रेडॉक्स रिएक्शन आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, लोखंडाचं क्षपण होतं, क्षरण होतं आणि मग तुकडे तुकडे होऊन जातात. आता आपण घरामध्ये लोखंड सगळीकडेच वापरतो, तर लोखंडाचं क्षरण झालं तर काय, आपले घरं पडू शकतात, वस्तू खराब होऊ शकतात. तर ते त्याचं महत्व. आता हे थांबवायचं कसं तुम्हाला माहिती आहे, पेंट करतो आपण त्याच्यावर किंवा जस्त म्हणजे झिंकचं कोटिंग करतो, त्याच्यामुळे हे क्षरण थांबतं. त्यानंतर खवटपणा. आता आपण राहिलेलं खाद्यतेल किंवा खाद्यपदार्थ अनेक दिवस ठेवले तर ते खराब होऊन जातं, त्याचा वास यायला लागतो, सडून जातं ते. तर तेच इकडे सांगितलेलं आहे.
अशा तेलात अन्न शिजवलं, अनेक दिवसांचं तेल येते, तर अन्नाची चव बदलते. आणि खूप काळ ठेवलं तूप आणि तेल तर ते त्याचं हवामानाबरोबर ऑक्सिडीकरण होऊन जातं, खवटपणा येतो. शेंगदाणे सुद्धा खवट होतात बघा, खायला चांगले लागत नाही, त्यालाच आपण खवटपणा किंवा रॅन्सिडिटी इंग्लिशमध्ये म्हणत असतो. हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यावर सुद्धा ही ऑक्सिडीकरण प्रक्रिया मंदावते. त्याच्यात तेल टाकायचंय, पाणी लागू, लोणचं कसं खराब होत नाही बघा, त्याला पाणी नाही लागू द्यायचं, तर तेच खवटपणा आहे, रॅन्सिडिटी आहे. ठीक आहे, थांबूया आपण.